नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधुनिक भारताच्या इतिहासावरील वीस प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न एक, इतिहासाचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर आहे हिरोडोटस. तर हिरोडोटस यांना इतिहासाचे जनक असे म्हटले जाते. तर ते कोण आहेत? तर ते एक ग्रीक शास्त्रज्ञ आहेत. त्याचबरोबर हिरोडोटस यांनी हिस्टोरिका हा जो ग्रंथ आहे तर तो त्यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, चौदाशे ऐंशी मध्ये कोणते दोन युरोपीय खलाशी भारताकडे येण्यासाठी सर्वप्रथम निघाले? उत्तर आहे बार्थोलोमी डायस आणि लोपो गोन्साल्वेस हे दोन युरोपीय खलाशी चौदाशे ऐंशी मध्ये भारताकडे येण्यासाठी सर्वप्रथम निघालेले होते. आणि या दोघांनी चौदाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून त्याचा शोध लावलेला आहे. आता या आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला आशेचे बुशीर, त्याला इंग्लिशमध्ये केप ऑफ गुड होप असे देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक तीन, अमेरिकेला अमेरिका हे नाव कोणाच्या नावावरून देण्यात आलेले आहे? उत्तर आहे अमेरिगो व्हेस्पुसी याच्या नावावरून अमेरिकेला अमेरिका हे नाव देण्यात आलेले आहे. तर भारताकडे येण्यासाठी हा निघालेला तिसरा युरोपियन खलाशी आहे आणि याच्या नावावरून अमेरिकेला अमेरिका हे नाव देण्यात आलेले आहे. आता अमेरिकेचा शोध लावलेला आहे कोलंबस याने, पण अमेरिगो व्हेस्पुसी याला याच्या नावावरून त्याला अमेरिका हे नाव देण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चार, एकोणतीस मार्च चौदाशे त्रेपन्न या दिवशी कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबूल हे बंदर कोणी जिंकले होते? उत्तर आहे ऑटोमन तुर्कांनी हे जिंकलेले होते. तर एकोणतीस मार्च चौदाशे त्रेपन्नला कॉन्स्टँटिनोपल हे बंदर ऑटोमन तुर्कांनी जिंकले होते. यामुळे युरोपीय व्यापाऱ्यांना नवीन जलमार्ग शोध जलमार्गांचा शोध लावणे आवश्यक झालेले होते. कारण काय झालेलं होतं तर कॉन्स्टँटिनोपल हे बंदर जे आहे ते ऑटोमन तुर्कांनी जिंकल्यानंतर युरोपा युरोप व्यापाऱ्यांना म्हणजे भारताकडे भारतासारख्या देशांच्या सोबतचा नवीन व्यापार करण्यासाठी काय करावं लागलं होतं, नवीन जलमार्गांचा शोध घेणं आवश्यक होतं. यातूनच काय झालेलं आहे, चार जलमार्गांचा शोध लागलेला आहे. तर ते कोणकोणते जलमार्ग आहेत? तर कोलंबसने अटलांटिक जलमार्ग, मॅगलनने पश्चिम दक्षिण पश्चिम दक्षिण जलमार्ग, हडसन याने पश्चिम उत्तर जलमार्ग आणि विलोबी याने प पूर्व उत्तर जलमार्ग असे चार जलमार्ग शोधलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी कोणता पोर्तुगीज खलाशी भारतातील कालिकत बंदरात उतरला? तर तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी वास्को दी गामा हा जो पोर्तुगीज खलाशी आहे तो कालिकत बंदरामध्ये प्रथम उतरलेला होता. आणि कालिकत बंदरात प्रथम उतरलेला हा काय आहे, पहिला युरोपीय खलाशी आहे. आणि काली कालिकतचा जो राजा राजा झामोरीन होता त्याने काय केलेलं होतं, या पोर्तुगीज खलाशी म्हणजे वास्को दी गामाचं स्वागत केलेलं होतं.
प्रश्न क्रमांक सहा, पंधराशे तीन मध्ये पोर्तुगीजांनी आपली भारतातील पहिली वसाहत कोठे स्थापन केली होती? तर पंधराशे तीन मध्ये पोर्तुगीजांनी आपली भारतातील जी पहिली वसाहत आहे ती कोठे? कोचीन या ठिकाणी स्थापन केलेली होती. आता भारतात पोर्तुगीजांनी कोणती कंपनी स्थापन केलेली होती? तर ईस्ट इंडिया कंपनी ही चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन केलेली होती. पोर्तुगीजांनी भारतात पहिली वसाहत कधी स्थापन केली? तर कोचीन ही त्यांची पहिली वसाहत आहे, ती त्यांनी पंधराशे तीन मध्ये स्थापन केलेली आहे. आणि पंधराशे पाच ते पंधराशे नऊ हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये पोर्तुगीजांचा जो भारतातील पहिला गव्हर्नर कोण बनलेला होता? फ्रान्सिस्को डी अल्मेडा हा बनलेला होता. तर भारतातील पहिली वसाहत कोण आहे? कोचीन आहे. ती पंधराशे तीन मध्ये स्थापन झालेली होती. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पोर्तुगीजांचा जनक कोणास म्हटले जाते? तर भारतातील पोर्तुगीजांचा जनक असे अल्फान्सो डी अल्बुकर्क याला म्हटलं जातं. पंधराशे दहा ते पंधराशे अठ्ठावीस मध्ये अल्फान्सो डी अल्बुकर्क याने काय केलेलं होतं? विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा हा प्रांत जिंकून घेतलेला होता. कधी? पंधराशे दहा मध्ये. आणि हा गोवा हा प्रांत जिंकून घेतल्यानंतर त्याला काय म्हणण्यात आलं? भारतातील पोर्तुगीजांचा जनक असं म्हणण्यात आलं. कोणाला? अल्फान्सो डी अल्बुकर्क याला. प्रश्न क्रमांक आठ, भारतात प्रथम प्रिंटिंग प्रेस म्हणजे छापखाना कुठे सुरू करण्यात आला? तर भारतात प्रथम प्रिंटिंग प्रेस म्हणजे छापखाना गोवा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला होता. तर पंधराशे छप्पन मध्ये प्रथम पोर्तुगीजांनी काय केलेलं आहे? गोवा या ठिकाणी प्रिंटिंग प्रेस म्हणजे छापखाना सुरू केलेला होता. त्याचबरोबर त्यांनी भारतामध्ये प्रथम तंबाखू, काळी मिरी, कोबी आणि बटाटा यांची लागवड देखील करायला सुरुवात केलेली होती पोर्तुगीजांनी. प्रश्न क्रमांक नऊ, भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पहिली वसाहत म्हणजेच कंपनी किंवा वखार कोठे स्थापन केलेली होती? तर भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पहिली वसाहत सुरत या ठिकाणी स्थापन केलेली होती. तर पुढे पाहूया आपण, पंच्याण्णव नव पंधराशे नव्याण्णव मध्ये जॉन मिलन हॉल हा सर्वप्रथम भारतामध्ये आलेला कोण होता? तर ब्रिटिश अधिकारी होता. तर त्याच्यानंतर काय झालेलं आहे सोळाशे मध्ये? तर ब्रिटनमध्ये लॉर्ड मेमर याच्या अध्यक्षतेखाली चोवीस जणांची एक भारतासोबत व्यापार करण्यासाठी एक समिती स्थापन झालेली होती आणि या समितीला राणी एलिझाबेथ पहिली हिनं काय केलेलं होतं? भारतासोबत व्यापार करण्याची परवानगी म्हणजे सनद दिलेली होती. कधी? एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये राणी एलिझाबेथ पहिली हिनं त्या चोवीस जणांच्या जी समिती बनवण्यात आलेली होती तर त्यांना ती सनद दिलेली होती. त्याच्यानंतर सोळाशे आठ मध्ये काय झालेलं आहे पहा, या वर्षी कंपनीची पहिली वसाहत कुठे स्थापन झाली? तर सुरत या ठिकाणी स्थापन झालेली आहे. आणि ही स्थापन करण्यासाठी कॅप कॅप्टन हॉकिन्स हा काय हा म्हणजे ही सुरत या ठिकाणी वसाहत स्थापन करण्यासाठी कॅप्टन हॉकिन्स हा कुठे गेलेला होता? तर मुघल बादशाह जहांगीर याच्याकडे गेलेला होता, कारण त्याच्याकडून परवानगी घ्यावी लागली. राणी एलिझाबेथने तर ती परवानगी दिली होती, पण भारतातील जो मुघल बादशाह आहे त्याचीही परवानगी घ्या घेणं गरजेचं होतं ज्यावेळी वसाहत स्थापन करायची होती त्यावेळी. तर त्यासाठी कॅप्टन हॉकिन्स हा मुघल बादशाह जहांगीर याच्याकडे गेला त्याच्या दरबारात, कशासाठी? तर सुरत या ठिकाणी वसाहत स्थापन करण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दहा, स्वालीची लढाई कोणाकोणात झाली होती? उत्तर आहे इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये स्वालीची लढाई झालेली होती. तर कॅप्टन आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिल्याप्रमाणे कॅप्टन हॉकिन्स हा कुठे गेले होता? तर हा ब्रिटिश वकील मुघल बादशाहकडे वसाहत स्थापन करण्याची परवानगी घेण्यासाठी गेला होता. त्यावेळी जहांगीर बादशाह जो होता तर त्याच्यावर कोणाचे वर्चस्व होते? तर पोर्तुगीजांचे वर्चस्व होते. आता या पोर्तुगीजांचे वर्चस्व असल्याने जहांगीर बादशाहने काय केलं तर वसाहत स्थापन करण्यासाठी कॅप्टन हॉकिन्स याला नकार दिला. तेव्हा कॅप्टन हॉकिन्स याने काय केलं तर पोर्तुगीजांचा बंदोबस्त करण्याचे मुघल बादशाहला काय केलं, आव्हान आश्वासन दिलं की मी यांचा बंदोबस्त करू शकतो. मग त्याच्यानंतर काय केलेलं आहे, जहांगीर बादशाहचे सैन्य घेऊन हा जो कॅप्टन हॉकिन्स आहे त्याने काय केला, पोर्तुगीजांवर हल्ला केला आणि गुजरातमधील कुठे केला तर स्वाली या ठिकाणी सोळाशे अकरा मध्ये त्याने काय केलेलं आहे, इंग्रजांचा पोर्तु इंग्रजांनी काय केलेलं आहे, पोर्तुगीजांचा पराभव केलेला आहे. आता सोळाशे तेरा मध्ये काय झालं तर स्वालीची लढाईत पोर्तुगीजांचा पराभव केलेला आहे हे पाहून काय केलेलं आहे, मुघल बादशाहने कॅप्टन हॉकिन्स यांना वसाहत स्थापन करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि कुठे ती वसाहत स्थापन केलेली आहे तर सोळाशे तेरा मध्ये सुरत जे गुजरातमधील ठिकाण आहे तर या ठिकाणी ब्रिटिशांनी आपली पहिली वसाहत स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न अकरा, जहांगीर बादशाहकडे व्यापार करण्याच्या विविध सवलती मिळवण्याची परवानगी घेण्यासाठी कोणता ब्रिटिश वकील भारतामध्ये आलेला होता? तर जहांगीर बादशाहकडे व्यापार करण्याच्या विविध सवलती मिळवण्याच्या परवानगी घेण्यासाठी थॉमस रॉ हा ब्रिटिश वकील भारतामध्ये आलेला होता. तर सोळाशे पंधरा मध्ये थॉमस रॉ हा दुसरा ब्रिटिश वकील टॅक्स कर जास्त असल्याने काय केलं, जहांगीर बादशाहकडे व्यापार करण्याच्या विविध सलव सवलतींची परवानगी घेण्यासाठी आलेला होता. आपण पहिला वकील पाहिला कोण, कॅप्टन हॉकिन्स याने काय केलेलं आहे तर वसाहत स्थापन करण्यासाठी परवानगी घेतलेली होती. आणि जो दुसरा सोळाशे पंधरा मध्ये ब्रिटिश वकील आला थॉमस रॉ याने काय केलेलं आहे तर कर कर म्हणजे टॅक्स जास्त असल्याने काय केलेलं आहे तर व्यापार करण्याच्या विविध सवलती त्याने बादशाहकडून मिळवलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक बारा, भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील मद्रास शहराचा जनक कोण आहे? तर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर जे मद्रास शहर आहे त्याचा जनक आहे फ्रान्सिस डे. हा फ्रान्सिस डे कोण आहे तर मद्रास शहराचा जनक आहे. आणि मद्रास या ठिकाणी त्याने सेंट फोर्ट जॉर्ज हा किल्ला देखील सोळाशे एकोणचाळीस मध्ये बांधलेला आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, सोळाशे अडुसष्टला चार्ल्स दुसराने बॉम्बे बेट किती वार्षिक पौंड तत्वावर भाडे तत्वावर ब्रिटिश कंपनीला दिलेलं आहे? तर उत्तर आहे तीन हजार पौंड. उत्तर आपलं आहे तीन हजार पौंड. तर आता हे जे बॉम्बे बेट आहे ते चार्ल्स दुसराकडे दुसरा याला कोणी भेट केलेलं होतं? तर पोर्तुगीजांचा पोर्तुगीजांचा एक राजा होता, तो कोण होता? तर तो होता अल्फान्सो पाचवा. हा जो पोर्तुगीजांचा राजा आहे त्याने चार्ल्स दुसरा याला हे भाडे म्हणजे भेट दिलेलं होतं बॉम्बे बेट. कारण पोर्तुगीजांचे गोव्यामध्ये काय होतं, वर्चस्व होतं त्यावेळी. तेथे सोळाशे एकसष्ट मध्ये चार्ल्स दुसरा हा ब्रिटन राजपुत्र गोवा फिरण्यासाठी आलेला होता आणि त्यावेळी पोर्तुगीज राजाची जी बहीण आहे, पोर्तुगीज राजा अल्फान्सो पाचवा याची जी बहीण आहे कॅथरीन ऑफ ब्रिगांझा, हिला ही हिने जगात सर्वप्रथम चहाची प्रथा हिने सुरू केलेली आहे. कोणी? कॅथरीन ऑफ ब्रिगांझा हिने. तर ही अल्फान्सो पाचवाची बहीण हिला ब्रिटनचा जो राजपुत्र आहे चार्ल्स दुसरा हा आवडलेला होता आणि त्याच्याशी तिला विवाह करायचा होता. म्हणून तिला तिच्यासोबत विवाह करायचा असेल तर चार्ल्स दुसऱ्याने काय अट घातलेली होती? तर बॉम्बे बेट आपल्याला भेट म्हणून द्यावी अशी त्या अट घातलेली होती. त्यामुळे अल्फान्सो पाचवा याने काय केलेलं आहे, सोळाशे एकसष्ट मध्ये त्या दोघांचे लग्न करून ब्रिटनचा जो राजपुत्र आहे चार्ल्स दुसरा यास बॉम्बे बेट काय केलेलं आहे, भेट म्हणून दिलेलं होतं. आणि हे बॉम्बे बेट नंतर काय चार्ल्स दुसऱ्याने केले, तीन हजार पौंड वार्षिक भाडेतत्वावर ब्रिटिश कंपनीला दिलेले होते. प्रश्न क्रमांक चौदा, बॉम्बे बेटाचा पहिला गव्हर्नर कोणास बनवण्यात आले? उत्तर आहे जेरॉल्ड अँजियर याला बॉम्बे बेटाचा पहिला गव्हर्नर बनवण्यात आलेलं होतं. तर बॉम्बे बेटामध्ये सात वेगवेगळी बेटे होती आणि जेरॉल्ड अँजियर याने काय केलेलं आहे, समुद्रामध्ये भर टाकून समुद्र थोडा मागे सरकवलेला आहे. आता या बॉम्बे बेटाचा निर्माता व समुद्राला पाठीमागे ढकलणारा एकमेव व्यक्ती म्हणून कोणास ओळखले जाते? तर जेरॉल्ड एंजियर याला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, कलकत्ता शहराचा निर्माता कोण होता? उत्तर आहे जॉर्ज चार्नोक. हा काय आहे, कलकत्ता शहराचा निर्माता आहे. आता या जॉर्ज चार्नोक ने काय केलेलं आहे, सोळाशे अठ्ठ्याण्णव ला बंगाल प्रांतात कालिकता, गोविंदपूर आणि सातुनती या तीन गावांची जमीनदारी मिळवलेली होती. आणि या तीन गावांची जमीनदारी मिळवल्यानंतर या तीन गावांना एकत्र करून त्यांचा विकास केला, आधुनिक पद्धतीने त्या शहराची रचना केली आणि त्या शहराला आता काय नाव देण्यात आलेलं आहे, कलकत्ता हे नाव देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्याने फोर्ट विल्यम किल्ला कलकत्ता येथे बांधलेला आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, डच व्यापाऱ्यांनी भारतासोबत व्यापार करण्यासाठी सोळाशे दोन मध्ये कोणती कंपनी स्थापन केलेली आहे? उत्तर आहे डच ईस्ट इंडिया कंपनी. सोळाशे दोन मध्ये डच व्यापाऱ्यांनी भारतासोबत व्यापार करण्यासाठी स्थापन केलेली होती. आता पंधराशे शहाण्णव मध्ये कार्नेलियस डी हडसमॅन हा पहिला डच व्यापारी भारतात आलेला आहे. कोण? कार्नेलियस डी हडसमॅन हा पहिला डच व्यापारी भारतात आलेला आहे. त्याच्यानंतर डचांची पहिली वसाहत कुठे स्थापन झालेली होती? तर ती मसुलीपट्टणम या ठिकाणी स्थापन झालेली होती. त्याच्यानंतर डच आणि इंग्रज यांच्यामध्ये एक लढाई झालेली आहे, बेडराची लढाई. या लढाईमध्ये डचांचा इंग्रजांनी पराभव केल्यानंतर डच काय झालेले आहेत? भारतातून निघून गेलेले आहेत. प्रश्न सतरा, डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली भारतातील पहिली वसाहत कोठे स्थापन केली होती? उत्तर आहे सेहरामपूर येथे सोळाशे सोळा मध्ये डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली भारतातील पहिली वसाहत स्थापन केलेली होती. आता अठराशे पंचेचाळीस मध्ये काय झालेलं आहे? आपल्या सर्व वसाहती ह्या डच म्हणजे डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीने काय केलेले आहेत? ब्रिटिशांना विकून अठराशे पंचेचाळीस मध्ये डच कुठे गेलेले आहेत? तर डेन्मार्कला निघून गेलेले होते. प्रश्न क्रमांक अठरा, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील पहिला गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे फ्रान्सिस डी मार्टिन हा फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील पहिला गव्हर्नर होता. सोळाशे अडुसष्ट मध्ये फ्रान्सिस डी मार्टिन हा भारतातील फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर बनलेला होता. आणि सोळाशे अडुसष्ट मध्ये पहिली वसाहत कुठे स्थापन झालेली आहे फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची? तर मसुलीपट्टणम, म्हणजे डचांची आणि फ्रेंचांची पहिली वसाहत कुठे होते? मसुलीपट्टणम या ठिकाणी होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकोणवीस, पॉंडिचेरी शहराचा निर्माता म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर आहे फ्रान्सिस डी मार्टिन यास पॉंडिचेरी शहराचा निर्माता म्हणून ओळखले जाते. तर फ्रेंचांनी काय केलेलं होतं? वलीकोंडपुरम येथे मुघलांचा एक शासक होता. त्या शासकाकडून एक गाव विकत घेऊन त्याचा काय केलेला आहे? विकास केलेला होता. तो पण कशा पद्धतीने? आधुनिक पद्धतीने. त्या जो गावाला आधुनिक पद्धतीने बनवलेले होते तेच आता गाव कोणते ओळखले जाते? पॉंडिचेरी म्हणून ओळखले जाते. म्हणून पॉंडिचेरी शहराचा निर्माता कोणास म्हटलं जातं? फ्रान्सिस डी मार्टिन यास म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न वीस, भारतावर राज्य करण्याचे स्वप्न पाहणारा पहिला फ्रेंच गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे फ्रान्स डी डुप्ले. डुप्ले हा काय आहे? तर त्याने भारतावर राज्य करण्याचे स्वप्न पाहिले होते. सतराशे एक्केचाळीस मध्ये फ्रेंच कंपनीचा गव्हर्नर म्हणून भारतामध्ये डुप्ले हा आला होता. भारतावर राज्य करण्याचे हे त्याचं स्वप्न होतं आणि तो स्वप्न पाहणारा पहिला व्यक्ती होता. त्यात आता जे फ्रान्सचा जो फ्रेंचचा जो गव्हर्नर आहे त्याने काय केलेलं आहे, भारतावर राज्य करण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं. आता ते पाहून भारतातील अंतर्गत राज्यकारभारात देखील त्याने हस्तक्षेप केलेला होता आणि हे सर्वच पाहून ब्रिटिशांनीही काय केलेलं आहे, भारताच्या अंतर्गत राज्यकारभारात हस्तक्षेप केलेला आहे. कोणामुळे? तर डुप्ले डुप्लेमुळे. कारण डुप्लेला भारतावर राज्य करायचं होतं. हे पाहून ब्रिटिशांनाही व्यापार करायचा होता, ते सोडून ते काय करू लागले, तर भारता भारतातील अंतर्गत गोष्टींमध्ये तेही देखील हस्तक्षेप करू लागले. त्यामुळे काय झालेलं आहे, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये तीन कर्नाटक लढाई झालेल्या आहेत. कधी? सतराशे शेहेचाळीस ते सतराशे त्रेसष्ट मध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये तीन कर्नाटक लढाई झालेल्या होत्या. आता याच्या पुढचा जो पार्ट आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.